नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण चिकन पुलाव बनवणार आहोत. चिकन पुलाव बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य: एक उभा कापलेला कांदा, एक उभा कापलेला टोमॅटो, खडा मसाला आणि कोथिंबीर. तर इथे चिकन अर्धा किलो घेतलेला आहे आणि हे मी उकळून घेतलेलं आहे. इथे कुकर छान गरम झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला खडा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण कांदा घालून घेणार आहोत. कांदा छान तेलामध्ये परतवून घ्यायचा. नंतर आपल्याला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे 2 मिरच्या घालत आहे. हे सगळं साहित्य आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 चमचा मी मीठ घातलेला आहे. लाल मिरची पावडर आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा हळद आपल्याला घालून घ्यायची आहे. हे सगळे मसाले आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. आता जे चिकन मी उकळून घेतलं होतं त्याचा रस्सा आपल्याला थोडा फोडणीमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरून कोथिंबीर आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. यामुळे कोथिंबीरीचा फ्लेवर मस्त येतो. आता आपल्याला चिकन घालून घ्यायचं आहे आणि हे सगळं फिरवून घ्यायचं आहे. आता तांदूळ आपण घालून घेणार आहोत. तर तांदूळ मी सगळे घालून घेतलेले आहेत. याला छान फिरवून घ्यायचं आणि यामध्ये 1 ग्लास पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे.
त्यानंतर वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. परत एकदा याला छान फिरवून घेऊया. आता कुकर बंद करून याच्या आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता चिकन पुलाव छान झालेला आहे. आता हा खाण्यासाठी तयार आहे. चिकन पुलाव बनवायला अगदी साधा आणि सोपा आहे. नवीन शिकणारे सुद्धा याला एका प्रयत्नामध्ये बनवू शकतात. तर नक्की बनवून बघा. चिकन पुलाव रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.